नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकांच्या निमित्ताने या महायुतीतल्या दोन पक्षांचं नातं पराकोटीचं बिघडलं आहे. मला असं वाटतं की हा संघर्ष इथेच थांबणार नाही. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे पाय कापायला भाजपनं सुरुवात केली आहे आणि ते केवळ देवेंद्र फडणवीसांच्या आशीर्वादाने नाही, तर अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांच्या आशीर्वादाने सुरुवात केली आहे असं मानायला वाव आहे. यापुढे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला कमीत कमी महत्व भारतीय जनता पक्ष देईल. भाजपला त्यांची आता गरज नाही. महापालिका निवडणुकीपर्यंत ते युतीत राहतील. युती इतक्या लवकर तुटेल असं मला अजिबात वाटत नाही. पण एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला त्यांची जागा दाखवून द्यायला भाजपने हे सरकार बनवल्यापासूनच सुरुवात केली आणि प्रत्येक संधी साधली. एकनाथ शिंदे आता मुख्यमंत्री नाही आहेत हे देवेंद्र फडणवीसांनी वारंवार दाखवून दिलं. त्यांच्या नगरविकास खात्याचे अधिकार कमी केले, त्यांना हवे ते सचिव सुद्धा, खाजगी सचिव सुद्धा दिले नाहीत. त्यांच्या मंत्र्यांना नाराज केलं, मंत्र्यांना पुरेसा निधी दिला नाही. आता नगरपालिका आणि नगर परिषद निवडणुकाच्या निमित्ताने हे जे प्रकरण आहे ते फारच चिघळलंय असं म्हणायला वाव आहे.